एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी डोंबारी समाज स्मशानभूमीचे काम येत्या आठ दिवसात पूर्ण करा, अन्यथा आंदोलन करू. भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांची इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदनाद्वारे मागणी. सदर निवेदनात असे म्हटले आहे की भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, राज्यसभेचे विद्यमान खासदार, माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हांडोरे यांच्या आदेशाने भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली वेळोवेळी निवेदन देऊन पाठपुरावा करून इचलकरंजी डोंबारी समाज स्मशानभूमीकरिता इचलकरंजी महानगरपालिकाकडून इचलकरंजी डोंबारी समाज स्मशानभूमी नूतनीकरणासाठी वीस लाख रुपये निधी मंजूर केला असून अद्याप कोणतेही काम चालू झाले नाही. तर भीमशक्ती सामाजिक संघटनेची अशी मागणी आहे की इचलकरंजी डोंबारी समाज स्मशानभूमीचे काम लवकरात लवकर नूतनीकरण काम सुरू करावे. त्याचबरोबर इचलकरंजी महानगरपालिका वार्ड क्रमांक आठ मधील काही पुढारी जर इंजिनियरवर दबाव आणून कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला व त्यांच्याबरोबर येत्या आठ दिवसात सदर काम मार्गी लावले नाही तर अडथळा आणणाऱ्या पुढाऱ्यांचे प्रतिकात्मक पुतळ्याचे थोरात चौक येथे दहन करण्यात येईल. त्यावेळी कोणताही अनर्थ प्रकार घडल्यास शासन जबाबदार राहील, असा इशारा याप्रसंगी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांनी दिला. याप्रसंगी राहुल जावळे, केशव लाखे, लक्ष्मी गारवे, जयश्री गागडे, कृणाल जावळे, लक्ष्मण देशिंगे, शशिकांत लाखे, मारुती जावळे, करण जावळे आदीसह भागातील नागरिक व भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज इचलकरंजी महानगरपालिका माननीय आयुक्त यांनी निवेदन दिलेलं आहे की भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने दोन हजार चोवीस पासून आपण डोंबारी समाजासाठी स्मशानभूमीत जाळण्यासाठी एक हॉल, दोन टेचर आणि रस्ता असा आम्ही निधी एकूण वीस लाख रुपयाचा निधी इथं मंजूर केलेला आहे भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने. परंतु वार्ड नंबर आठ मधला माजी नगरसेवक यो निष्कारणाच्या मक्तेदाराला इंजिनियर्सने दाब दबाव देऊन ते काम माझ्या सुरू व्हायला पाहिजे असं ते आवाहन करत आहे. परंतु भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मी असं निवेदन दिले की येत्या दहा दिवसात जर काम चालू नाही झालं तर त्या माजी नगरसेवकाचा थोरात चौकात इथं पुतळा मी जाळणार आहे.